धारूर तालुक्यातील जहागीर मोहा या गावात शनिवारी रात्री वादळी वाऱ्यासह झालेल्या जोरदार पावसाने मोठा कहर केला. यामध्ये शेतकरी डांगे रशीद सलाउद्दीन यांच्या शेतातील राहत्या घरावर 8:30च्या सुमारास वीज कोसळली. या घटनेत घराची एक भिंत पूर्णपणे कोसळली असून घरातील वस्तूंनाही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. प्राथमिक अंदाजानुसार लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र घरातील रहिवासी भयभीत झाले होते. विजेच्या या अचानक आघातामुळे परिसरात तात्पुरती घबराट निर्माण झाली होती. घटनेनंतर गावकरी यांनी धाव घेऊन मदत केली. कोसळलेल्या भिंतीच्या ढिगाया खाली कोणीतरी अडकले आहे का याची खात्री करून सुरक्षितता सुनिश्चित करण्यात आली. गेल्या काही दिवसांपासून किल्ले धारूर तालुक्यात पावसासोबतच विजांचा जोर वाढला आहे. त्यामुळे शेतकरी यांचे मोठे नुकसान होत असून शेतीकामेही खोळंबली आहे. विजेच्या धक्क्यामुळे अनेक ठिकाणी झाडे, वीजवाहिन्या आणि घरे यांचेही नुकसान झाल्याच्या घटना समोर येत आहे. या घटनेमुळे डांगे रशीद सलाउद्दीन यांच्यावर आर्थिक संकट कोसळले आहे. त्यांच्या राहत्या घराचे तसेच घरातील फर्निचर, अन्नधान्य व महत्त्वाच्या वस्तूंचे नुकसान झाले आहे. त्यामुळे शासनाने या घटनेची तातडीने दखल घ्यावी, पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी गावातील शेतकरी यांनी आणि ग्रामस्थांनी केली आहे. प्रशासनाने या प्रकाराकडे गांभीर्याने पाहून त्वरित कार्यवाही करावी, अन्यथा पीडित शेतकरी यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागेल, अशी भावना स्थानिक शेतकरी यांच्यामध्ये व्यक्त होत आहे.